येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपलं नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पण आपण सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब सुद्धा करायचं आहे. तर very good morning, नमस्कार, राम राम, सगळ्यांचं परत एकदा स्वागत करतोय. ऑलरेडी काल रात्रीला NMC CA, NMC JE दोन्ही रिस्पॉन्स शीट वेबसाईटवरती आलेले आहेत, लिंक सुद्धा त्यांची आलेली आहे आणि विद्यार्थी रिस्पॉन्स शीट जे काही त्यांचे मार्क्स आलेले आहेत ते आमच्या व्हॉट्सअप नंबरपर्यंत सुद्धा कळवत आहे त्यांचे मार्क्स आणि ऑब्जेक्शन्स, क्वेश्चन्स. ओके, आता लक्षात घ्या, ज्यावेळेस हे पेपर झालेले होते त्यावेळेस सुद्धा मी एक पेपर अनालिसिस घेतलेलं होतं आणि त्यावेळेस मी नेहमी बोललेलो होतो तुम्हाला की जो पेपर NMC CEA चा पेपर झाल्यानंतर भरपूर विद्यार्थ्यांचे असे मेसेज होते की sir technical was very down, very down means very very easy, the paper was very easy, की असे सर क्वेश्चन होते की आमचा भरपूर चांगला पेपर गेला वगैरे वगैरे. ओके, मग त्यावेळेस मी एक टेंटेटिव्ह कट ऑफ तुम्हाला सांगितलं, तर त्यावेळेस बोलले की सर नो, इतका छोटा कट ऑफ लागणार नाही, पेपर खूप इझी होता, ओके, पुरा आउट ऑफ आउट मार्क घेतील. आता रिस्पॉन्स शीट आल्यानंतर जे कोणते रिस्पॉन्स येत आहे, जे कोणते त्यांचे मार्क येत आहे, ओके, जे कोणते त्यांचे मार्क येत आहे ते मार्क तुम्ही बघा. ओके, 143, 153, नो, ओके, काहीतरी मुलांचे मार्क येत आहे, बाकी अजूनही पोरं 112, 110, 120. Because मी आधीपासून सांगितलंय, जो पेपर दिसायला सोपा दिसतो त्याच्यामध्ये तुम्ही भरपूर मोठ्या प्रमाणात सिली मिस्टेक करता आणि हेच तुम्हाला NMC च्या रिस्पॉन्स शीटवरून कळलेलं असेल, बरोबर आहे. चला, ओके फाईन. ओके, तर अशा प्रकारे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. पुढे जातो मी आता. आता आपल्याला करायचं काय आहे, ओके, आता ते मी तुम्हाला वन बाय वन सांगतो. काही ऑब्जेक्शन क्वेश्चन असतील तर त्याला आपल्याला नक्की चॅलेंज करायचे. त्याच्यानंतर कट ऑफ आपल्याला एक्झॅक्ट सांगायचं आहे. आता cut off prediction must be exact, okay, जेणेकरून जे विद्यार्थी खरंच कट ऑफ पर्यंत पोहोचले असतील ते थोडे स्टेबल राहतील. Okay, so cut off was very exact now. Okay, cut off खूपच एक्झॅक्ट यावेळेस आपला राहणार आहे. त्यानंतर चॅलेंजिंग क्वेश्चन जे असेल ज्याला आपल्याला चॅलेंज करायचे ते कोणते क्वेश्चन आहे, ओके, हे सगळं आपण बोलूया या व्हिडिओमध्ये. करायचं काय, खूप सिंपल प्रोसेस आहे, तुम्ही लक्षात घ्या. ऑलरेडी तुमच्या आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला आपण रिस्पॉन्स शीटची लिंक टाकलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही रिस्पॉन्स शीट चेक केलेली नसेल त्यांनी लगेच, ओके, लिंक आपण टाकलेली आहे, पटकन जाऊन तुमचे आन्सर की काढा. तुमचे टेंटेटिव्ह मार्क्स किती येत आहे, किती क्वेश्चन तुमचे करेक्ट झाले, किती क्वेश्चन तुमचे रॉंग झाले आणि तुमचे मार्क काय येत आहे विदाऊट नॉर्मलायझेशन.
ओके, तो तुमचा रॉ स्कोर असेल, तो रॉ स्कोर तुम्हाला चेक करायचा आहे. तर आता चेक केल्यानंतर काय करायचं लक्षात घ्या. सगळ्यात पहिले प्रसिद्ध पत्रक होतं की त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पेपर कंडक्ट केले आहे किती, 20 मार्च पासून तर 27 मार्च पर्यंत आम्ही NMC चे पेपर कंडक्ट केलेले आहे, हे सगळ्यात पहिले त्यांनी सांगितलं. त्यानंतर ते काय बोलले, त्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट लक्षात घ्या, त्यांनी सांगितलं की 3 एप्रिल, ओके, 3 एप्रिल म्हणजे कालपासनं अँसर की अवेलेबल झालेली आहे. आजची 4 एप्रिल आहे. ओके, 3 एप्रिल पासनं रात्रीला अँसर की अवेलेबल झालेली आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी तात्काळ आपली अँसर की चेक करून आपला रॉ स्कोर काढणे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की या क्वेश्चन, हा एक क्वेश्चन ज्याचा आन्सर मी बरोबर केलेला आहे पण तो त्याचा आन्सर TCS मार्फत चुकीचं देण्यात आलेला आहे, असं जर तुम्हाला वाटत असेल आणि कोणत्याही क्वेश्चनवर तुम्हाला चॅलेंज घ्यायचं असेल, ओके, तर तुम्हाला काय सांगितलं मी, 6 तारखेच्या आत, ओके, 6 तारखेच्या आत, 6 तारखे, 6 April is the last date, 6 तारखेच्या आत तुम्हाला सगळ्या क्वेश्चनवरती चॅलेंज घेता येणार, ओके, ऑब्जेक्शन घेता येणार. आणि त्यासाठी तुम्हाला प्रत्येक क्वेश्चनला 200 रुपये शुल्क. मला तर हे बिलकुल न समजण्यासारखं वाटतं की ठीक आहे, एक ते पण बरोबर आहे, नाही तर मग स्टुडंट प्रत्येक क्वेश्चनवरती ऑब्जेक्शन वगैरे घेतात, ओके, पण जर मग ते ऑब्जेक्शन बरोबर निघालं तर मग हे 200 रुपये रिफंड करण्यात आलं पाहिजे, मला असं वाटतं. बाबा 200 रुपये घ्या, हरकत नाही, पण जर तुम्ही घेताय त्यानंतर जर विद्यार्थ्यांनी केलेलं ऑब्जेक्शन बरोबर निघालं तर मग हे आपण चॅलेंज ऍक्सेप्ट करून हे 200 रुपये रिफंड करण्यात आले. जसं की क्रिकेटमध्ये एक रूल आहे DRS नावाचा, DRS जर कोणी घेतला आणि ते जर बरोबर निघालं तर त्याचा तो जो एक DRS एक हे असतं, किती वेळा तो ऑब्जेक्शन घेऊ शकतो, तो एक माफ होऊन जात असतो, ओके, तो वेस्ट होत नाही. तर अशा प्रकारे करायला पाहिजे, पण सध्या तरी ते नाही आहे, हरकत नाही. ओके, तर 200 रुपये तुम्हाला प्रत्येक प्रश्नावरती भरायचं आहे, ओके, आणि ते पण किती, तर 6 एप्रिलच्या आधीच तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आपल्याकडे असं पकडा आज आणि उद्याचा दिवस आहे, आज आणि उद्याच्या याच्यामध्येच आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे आहे आणि प्रत्येक पेपरमध्ये ऑब्जेक्शन निघतंच म्हणजे निघतं, एवढं तर पक्का आहे. तुम्हाला आता रिस्पॉन्स शीट अजून मी चेक केलेली नाही, कारण की आता विद्यार्थी जस्ट पाठवत आहे, ओके, म्हणून मी तुमच्यापर्यंत काही गोष्टी घेऊन आलेलो आहे. तुम्हाला करायचं काय, फॉर एक्झाम्पल एका पोराने मला हा क्वेश्चन पाठवला, असं एक्झाम्पल, बाकी पुढचा व्हिडिओ मी मध्ये पूर्ण ऑब्जेक्शन घेऊन येणार आहे. एक क्वेश्चन आहे, if the base period of the crop is more, if the base period of the crop is more then the duty of the crop is, त्यावेळेस ड्युटी विचारली आहे क्रॉपची. आता बघा त्यांनी आन्सर दिलाय लो, बरोबर आहे. अरे बेस पिरियड जर मोठा आहे, बेस पिरियड म्हणजे काय, फर्स्ट वॉटर पासून तर लास्ट वॉटर पर्यंत जो काही तुमचा टाइम डेज असतो, first watering to the crop to the last watering, याला आपण बेस पिरियड म्हणतो. मग बेस पिरियड जर जास्त आहे, तुम्ही क्रॉपला मल्टिपल टाइम पाणी दिलं असेल, मल्टिपल टाइम पाणी दिलं असेल, मग जर तुम्ही क्रॉपला मल्टिपल टाइम पाणी दिलं असेल तर आता क्रॉपची वॉटर डिमांड कशी असेल रे, क्रॉपची वॉटर डिमांड कमी असेल.
आणि ड्युटी कशाबद्दल माहिती सांगते? ड्युटी वॉटर डिमांड बद्दल माहिती सांगते. जर क्रॉपची वॉटर डिमांड जास्त तर ड्युटी जास्त, क्रॉपची वॉटर डिमांड कमी तर ड्युटी कमी. तर मग बेस पिरियड जास्त आहे, तुम्ही पाणी भरपूर दिलं आहे तर क्रॉपला आता डिमांड आहे का पाण्याची जास्त? नाही आहे, मग ड्युटी कशी राहणार? कमीच राहणार. बरोबर आहे हा क्वेश्चन, याच्यात काय ऑब्जेक्शन घेणार तुम्ही? ओके, म्हणून ऑब्जेक्शन पण योग्य त्या प्रश्नावरतीच तुम्हाला घ्यायचं आहे. मग तुम्ही काय करायचं तर सिंपल तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही लक्षात घ्या. ओके, जे कोणते तुम्हाला ऑब्जेक्शन क्वेश्चन दिसतंय ना, तुम्हाला वाटतंय की सर याच्यावरती मी ऑब्जेक्शन घेऊ शकतो का, ते नक्की आज आणि उद्याच्या डेट पर्यंतच एक तर या नंबरला व्हॉट्सअप करा 9156232315 किंवा 7821951804. तुम्ही फक्त ऑब्जेक्शन क्वेश्चन टाका, आम्ही त्याचं सगळं अनालिसिस करून मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक तुम्ही जो कोणता क्वेश्चन टाका तो बरोबर आहे की चुकीचा आहे हे आम्ही सांगू. मग तो टेक्निकलचा पण टाका आणि नॉन टेक्निकलचे पण तुम्ही सगळे क्वेश्चन टाका, ज्यावरती तुम्हाला ऑब्जेक्शन वाटतंय ते सगळे क्वेश्चन तुम्ही या दोन व्हॉट्सअप नंबरवरती टाकायचे आहे. ओके, सगळ्यांनी आज आणि उद्यापर्यंतच टाका, कारण की ऑब्जेक्शनसाठी. आणि जर एखाद्या क्वेश्चनवरती खरंच ऑब्जेक्शन घेता येत असेल तर त्याचा पुरावा जो आहे, पुरावा पण लावा लागतो ना, प्रूफ, तो पुरावा वाटल्यास आम्ही तुम्हाला देऊ. आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण तो अपलोड करूया. पण तुम्ही ऑब्जेक्शन क्वेश्चन या दोन व्हॉट्सअपला टाकायचे आहे. अजून व्हिडिओ संपला नाही, कट ऑफ आणखी आपला बाकी आहे, पण तुमच्यासाठी एक आणखी WRD आणि महाट्रान्सकोची तयारी करण्यासाठी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी free of cost, okay, free of cost मी काही सेशन सुरू करतोय आपल्या ॲपवरती, the infinity सिव्हिलच्या ॲपवरती, that is called as master class. आणि ज्यामध्ये मी पहिला सब्जेक्ट घेतोय, पूर्ण सब्जेक्ट ए लेवलचा पूर्ण सब्जेक्ट कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी. ओके, महाट्रान्सकोच्या लेवलचा सब्जेक्ट घेतोय कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी. सगळ्या विद्यार्थ्यांना हा फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. मग ज्याही विद्यार्थ्यांना ॲपवरती मास्टर क्लास कॉन्क्रीट टेक्नॉलॉजी जे करायची आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे पूर्णपैकी पूर्ण, आउट ऑफ आउट मला याच्यामध्ये मार्क भेटणार म्हणजे भेटणार, हे आपलं चॅलेंज आहे. ज्याही विद्यार्थ्यांना मास्टर क्लास करायचा आहे त्यांनी सगळ्यात पहिले the infinity सिव्हिलचा ॲप डाउनलोड करणे आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर आपल्या डिस्क्रिप्शनला किंवा आपलं मेन टेलिग्राम चॅनल जे आहे त्यावरती सुद्धा आपण ज्या विद्यार्थ्यांना मास्टर क्लास करायचा आहे त्यासाठी रजिस्ट्रेशन घेतोय, फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर तुम्ही एक तर डिस्क्रिप्शनला सुद्धा त्याची रजिस्ट्रेशन लिंक आपण दिली, डिस्क्रिप्शनला सुद्धा दिली व्हिडिओच्या, टेलिग्रामला सुद्धा आपण देतोय, तुमच्या चॅट सेक्शनवरती सुद्धा लिंक येतोय. ओके, सगळ्यांनी जाऊन रजिस्ट्रेशन करा ज्यांना हा मास्टर क्लास अटेंड करायचा, पूर्ण concrete technology A to Z त्यामध्ये कंडक्ट करण्यात येतील फ्री ऑफ कॉस्ट. ओके, आणि सगळ्यांनी आपलं the इन्फिनिटीचं सिव्हिल, the infinity सिव्हिलचं ॲप सुद्धा डाउनलोड करायचं आहे. ओके, WRD ची बॅच 7 एप्रिल पासून आपल्याकडे सुरू होत आहे, लक्षात घ्या, 7 एप्रिल पासून WRD ची बॅच सुरू होत आहे. ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायचं त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करायचा आहे. सेकंडली, सगळ्यात इम्पॉर्टंट या ठिकाणी लक्षात घ्या, तुमचा जो कोणता रॉ स्कोर येतोय, जे कोणते मार्क तुम्हाला भेटतंय, ओके, जो कोणता तुमचा रॉ स्कोर आहे रिस्पॉन्स शीट चेक केल्यानंतर जो कोणता तुमचा रॉ स्कोर येतोय तो सगळा रॉ स्कोर, ओके, त्याची सुद्धा आपण एक डिस्क्रिप्शन मध्ये एक लिंक आपण टाकलेली आहे. ओके, त्याच्यामध्ये तुम्हाला भेटलेला स्कोर टाकायचा आहे फक्त, तुम्हाला किती मार्क भेटतंय, ओके, तुम्हाला किती मार्क याच्यामध्ये भेटतंय NMC JE ला किंवा NMC C ला, ओके, त्याची सुद्धा आपण एक गुगल फॉर्मची लिंक टाकली आहे. सगळ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून तो गुगल फॉर्म भरला, डिस्क्रिप्शनला सुद्धा दिलाय, चॅट सेक्शन वरती सुद्धा लगेच त्याचे मेसेज सुरू झालेले आहे, टेलिग्राम वरती सुद्धा मी टाकतोय. आपल्या सगळ्यांनी तुमचा रॉ स्कोर टाकायचा आहे. ओके, तुम्हाला किती मार्क भेटेल, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एक्झॅक्ट कट ऑफ आपण त्याचा सांगू शकणार. ओके, तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहे. ज्या विद्यार्थ्यांना मास्टर क्लास अटेंड करायचा आहे, ओके, फ्री ऑफ कॉस्ट, त्याची सुद्धा डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, टेलिग्रामला सुद्धा देतोय, त्यांनी सुद्धा गुगल फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट कन्सिडर करण्यात येतील. विद्यार्थ्यांनी आपापला रॉ स्कोर NMC JE किंवा CE, okay, तो सुद्धा त्याची सुद्धा वेगळी गुगल फॉर्मला आपण लिंक दिलेली आहे. ओके, डिस्क्रिप्शनला आपण गुगल फॉर्मची लिंक दिली आहे, त्यांनी सुद्धा तो गुगल फॉर्म भरून आपला रॉ स्कोर त्या ठिकाणी टाकायचा आहे. एक्झॅक्ट कट ऑफ त्यावरून आपल्याला कॅल्क्युलेट करण्यात येतील. अँड सेकंड मोस्ट की तुमचे ऑब्जेक्शन असलेले क्वेश्चन तुम्ही या दोन नंबरवरती पाठवायचे आहे. मग आपण पुढच्या व्हिडिओला ऑब्जेक्शनचे क्वेश्चन आणि एक्झॅक्ट कट ऑफ याचा नक्की एक व्हिडिओ घेऊ, कारण की कट ऑफ आता असा लगेच सांगता येणार नाही. मोस्टली आणखी विद्यार्थ्यांचे मेसेज येणं सुरू आहे. ओके, विद्यार्थी अजून चेक करतील आजच्या डेटमध्ये रिस्पॉन्स शीट वगैरे, तेव्हा कुठे आपण हा कट ऑफ एक्झॅक्ट सांगू शकणार. ओके, तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ होता. ओके, लक्षात घ्या सगळ्यांनी, अशा प्रकारे आपला व्हिडिओ WRD ची बॅच 7 एप्रिल पासून आपल्याकडे सुरू होत आहे. हा एक नंबर आहे 8686349494, या नंबरवर तुम्ही कॉल करा, आपली क्वेरी सॉल्व्ह करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. नक्की सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे मास्टर क्लाससाठी, त्याच्यानंतर कट ऑफसाठी, कट ऑफला तुम्हाला किती मार्क जाते, किती मार्क भेटते, आणि सेकंडली ऑब्जेक्शन क्वेश्चन सुद्धा सगळ्यांनी पाठवायचे आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.